नमस्कार मित्रांनो, मी जगदीश तेलंग आपल्या Pidito Ki Awaz Mission Bhugtan या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चालू घडामोडीवर आपल्यासमोर उपस्थित आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेणार येऊन घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आज विषय आहे आपला ग्रामीण जीवनाच्या व्यथा. तर मित्रांनो, खेड्यामध्ये जगणे आज खूप मोठे असह्य झाले आहे. पूज्य गांधीजींनी सांगितले होते की खेड्याकडे चला, खेडे सक्षम करा, परंतु आज असे होताना दिसत नाही. जोपर्यंत गाव, खेडे, वाडे, वस्ती सक्षम होत नाही तोपर्यंत सक्षम शहर सुद्धा होणार नाहीत आणि शहर सक्षम झाले नाही पर्यायाने राष्ट्र सक्षम होणार नाही आणि राष्ट्र सक्षम झाले नाही तर पर्यायाने देश सक्षम होणार नाही. परंतु आज खेड्यामध्ये आज खेड्यामधील लोकांचे जीवन अगदी मातीमोल झाले आहे. कारण प्रत्येक जीवनावश्यक वस्तू ही जी वस्तू शहरामध्ये वीस रुपयाला मिळते तीच वस्तू खेड्यामध्ये चाळीस रुपयाला मिळ मिळते. कारण शहरामध्ये जाण्यासाठी जो खर्च लागतो तो सर्व खर्च ह्या वस्तूमध्ये समाविष्ट केलेला असतो. त्यामुळे शहरातील जीवन हे सुखकर आहे, खेड्यातील जीवन हे दुःखकर आहे. खेड्यामधील जीवन अत्यंत दयनीय झाले आहे. हाताला काम नाही, तरुण पिढी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. मरली वरली मटका, जुगार, दारू, गांजा, पुड्या हे अवैध धंदे सर्रास चालू आहेत. याकडे शासनाने गांभीर्याने घेतले पाहिजे. जोपर्यंत खेडे हे तुम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत पर्यायाने राज्य सक्षम होणार नाही. सांगायचे तात्पर्य एवढेच की आज कोणतीही वस्तू घ्या ही शहरापेक्षा महाग आहे. मग तो गॅस असो, भाजीपाला असो वा किराणा माल असो, सर्वसामान्य जनतेची सर्वजण फक्त लूट करण्यासाठी बसलेले आहेत आणि हाल फक्त हे सर्वसामान्य जनतेचे आहे. तो कसा तरी आपलं जीवन जगत आहे, त्याच्या हाताला काम नाही. अठरा विश्व दारिद्र्य त्याच्या पाचवीला पुजलेलं आहे. कारण शासनाने फक्त शिधा देऊन त्यांना थोडंसं जीवन सुधारण्याचा प्रयत्न केला, परंतु तेवढ्यावर भागणार नाही. त्यांना काम दिलं पाहिजे शासनाने योजनेतून. शासनाने शासनाच्या योजनेतून प्रत्येकाला काम दिलं तरच त्याचा कुटुंब, त्याचा उदरनिर्वाह तो योग्य रीतीने करू शकेल. परंतु तसं होत नाही. हे सर्व आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतो, तरी पण भ्रष्टाचार रोखावा कसा हे मात्र कळत नाही. भ्रष्टाचार करण्यासाठी खेड्यासारखे कुठेच मिळणार नाही. मग तो भ्रष्टाचार कसाचाही असो, भ्रष्टाचार संपन्न खूप मोठं आज संकट या राष्ट्रापुढे उभं आहे. प्रत्येकाला भ्रष्टाचाराशिवाय दुसरा मार्गच दिसत नाही, कारण भ्रष्टाचारामध्ये खूप मोठा पैसा गुंतलेला आहे.
खूप मोठे मोठे रॅकेट भ्रष्टाचारासाठी काम करतात आणि सर्रास पर्यावरणाचा ऱ्हास करतात. मग अवैध वृक्षतोड असो, माती उत्खनन असो अथवा रेती उत्खनन असो अथवा कोणतेही काम असो, सर्व अगदी सर्रास आलबेल चालू आहे. येथे सर्वामध्ये भ्रष्टाचार थोपवला आहे. मित्रांनो, भ्रष्टाचाराने गाठलेला कळस आपल्याला कमी करायचा असेल तर माहिती अधिकार शिकून घ्या. माहिती अधिकार शिकल्यानंतर तुम्ही प्रत्येकाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढू शकता आणि तुम्ही मागितलेली माहिती ही शासनाला देणे बंधनकारक आहे. माहिती अधिकार हे असे शस्त्र आहे जे तुम्ही वापरलं तर ब्रह्मास्त्र होईल. याचा वापर योग्य रीतीने करा. यासारखं शस्त्र आज कुठेच नाही. त्यामुळे भ्रष्टाचार संपूर्ण थांबणार नाही, परंतु कमी नक्कीच होईल. यासाठी नागरिकांनी जागृत होणे महत्त्वाचे आहे. भ्रष्टाचार झालेला उकरून काढा, पुढे होणार नाही याची या कामासाठी काम केलं तर भ्रष्टाचार नक्कीच कमी होईल. जागरूक नागरिकांनी स्वतःचं काम लवकर करण्याच्या नादात आपण स्वतःच भ्रष्ट अधिकारी बनवत आहोत. तुमचं काम शासन निर्णयाप्रमाणे करा. तसे केले तर कोणताही अधिकारी तुम्हाला पैसे मागणार नाही. परंतु खेदाची बाब आहे, आपण आजच माझं काम झालं पाहिजे ह्या भावनेपोटी त्यांना दुसऱ्या काम सोडा आणि माझं काम करा हे करायला भाग पाडतो. म्हणजेच आपण त्यांना प्रेशर आणतो. मग ह्या गोष्टीचा फायदा आहे भ्रष्ट अधिकारी नक्कीच घेणार. मित्र हो, जागरूक बना, सजग बना. यासाठी माहिती अधिकार निस्वार्थ चळवळ ऑनलाईन उपक्रम राबवत आहे. यामध्ये आपण अवश्य भाग घ्या. हा उपक्रम गुरुवार आणि रविवार रात्री आठ ते दहाला असतो. यातून आपल्या माहिती अधिकाराचं सर्व माहिती दिली जाईल. आर टी I कसा लावा, प्रथम अपील कशी करायची, तक्रार दाखल कशी करायची, द्वितीय अपील केव्हा लावायची, याचे सर्व प्रशिक्षण मोफत दिले जात आहे. या संधीचा आपण अवश्य लाभ घ्या. मित्रांनो, माहिती अधिकार निस्वार्थ चळवळीचा एक मी कार्यकर्ता आहे, जगदीश तेलंग. शहाण्णव पासष्ट झिरो दोन अडुसष्ट एक्क्याऐंशी हा नंबर. आपण केव्हाही मला कॉल करून माहिती अधिकारात निस्वार्थी चळवळीमध्ये सामील होण्यासाठी विनंती करू शकता. एवढे बोलतो, येथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.